नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही आहोत आज पंजाबराव डख साहेबासोबत. सरांचा शेतकरी मेळावा आहे आपलं सोलापूरच्या समोर भंडारकवठे गणेश मंडळातर्फे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आम्ही जात आहोत भंडारकवठईला पंजाब डख साहेबासोबत. आता निघालो आहोत आम्ही.
नमस्कार, मी पंजाब डख. मी जात आहे भंडारकवठे, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या मध्ये कर्नाटकच्या बॉर्डरवर गाव आहे ते आणि त्या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. सर्व शेतकरी आणि ग्रामस्थांनी मिळून आणि गणेश मंडळानं मिळून शेतकऱ्यासाठी शेतकरी चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. पहाटे 4 वाजता घरून निघालेलं आहे. आता जवळपास मी सोलापूर हायवेजवळ आलेलो आहे आणि आता मी भंडारकवठे या ठिकाणी जात आहे आणि त्या ठिकाणी मला 9 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. त्याला दाखवा तुला.
चला. तसेच सकाळचे वाजलेले आहेत
पाऊस बघून किती पडलेला.
6 वाजून 30 मिनिट झालेले आहेत.
रानाची पडली नाही.
इकडे भरपूर पाऊस झालेला आहे.
हे बघ ना, रानाची पडली.
बघा, दाखवतो तुम्हाला. हे चालक आहेत आमचे भारती सर. सर, परतीचा पाऊस कसा राहील?
आता परतीचा पाऊस 13 सप्टेंबर पासून राज्यात परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे आणि राज्यात परतीचा पाऊस झोडपूनच काढणार आहे. दोनदा पाऊस पडणार आहे. काही काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे परतीचा 13 तारखेपासून. पण आज आहे 4 सप्टेंबर. आजपासून राज्यात आजचे दिवस थोडा पावसाचा जोर आहे, पण उद्यापासून राज्यातला बऱ्याच ठिकाणचा पाऊस कमी होणार आहे. आणि आता मी आहे धारूर करम, इतका पाऊस झालाय, शेतात सगळे चिपडलेले आहेत.
अक्षरशः शेताला खडे फुटलेत, म्हणजे शेतातून पाणी वाहत आहे. बरंच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे इकडं. जवळपास आम्ही आता सोलापूरमध्येच आहेत. 9ची टायमिंग आहे का सर? 9ची टायमिंग आहे कार्यक्रमाची सरांची. पहाटे 4 वाजता निघालो होतो आम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो होतो आता सोलापूरमध्ये. सोलापूरच्या समोर निघालो होतो आता. हे कर्नाटक विजापूर रोड आहे. तर आपल्यासोबत आयोजन, ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केले त्यांचे मित्र आलेले आहेत आपल्यासोबत.
नमस्कार, मी किरण पाटील, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर.
तुमच्या गावाविषयी थोडी माहिती सांगता का?
भंडारकवठे हा गाव महाराष्ट्र व कर्नाटक बॉर्डर वसलेला गाव आहे. हा गाव मूळतः शिक्षकांचं गाव म्हणून ओळखला जातो. इथे मुख्य म्हणजे उद्योग म्हणजे शिक्षक पेशी आणि शेती हा उद्योग प्रमुख उद्योग आहे.
म्हणजे तुमच्या गावात जास्त शिक्षक आहेत म्हणजे?
हो.
यांच्या गावात जवळपास सर्वच घरामध्ये एक शिक्षक, गव्हर्नमेंट सर्व्हिसला एक जण आहेच.
प्रत्येक घरात एक गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून, शिक्षक म्हणून आहे. आहेच. आणि प्रगतशील सदन गाव आहे.
कर्नाटक आणि तुमच्या गावाचं अंतर किती आहे जवळ?
मध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक मध्ये फक्त भीमा नदीचं अंतर आहे.
असं आहे.
भीमा नदी क्रॉस केली, बंधारा क्रॉस केला की कर्नाटक सीमा लागू होतो.
असं आहे. डख साहेबाच्या अंदाजाचा तुम्हाला फायदा होतो का नाही?
हो, नक्कीच होईल. साहेबांचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे. साहेब प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. त्यांचा अंदाज हा अचूक असतो. नेहमी त्यांचे आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतीतील कामे करतो.
यांना पण डख साहेबाच्या अंदाजाचा भरपूर फायदा होतो. आता चाललो कार्यक्रमाच्या ठिकाणी, तिथून तुम्हाला व्हिडिओ दिला जाईल. शेतकरी मित्रांनो, आता आपण सोलापूरहून भंडारकवठे गावात एंट्री केलेली आहे. डख साहेब एंट्री झालेली आहे डख साहेबाची. विद्यार्थी व गावकरी मंडळी वाजंत्रीसह सज्ज आहे डख साहेबाच्या स्वागतासाठी. तर डख साहेब गाडीतून खाली उतरले आहेत. शेतकरी मात्र खूप खुश आहेत डख साहेबाला बघून, कारण की राहणारच ना खुश, काऊन की डख साहेबामुळे शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान वाचत आहे. यांच्या अंदाजामुळे शेतीचे पाऊस येण्या अगोदर कामं उरकून घेता येतात, जसं की ऊसाला खत टाकणे. या भागात ऊस जास्त आहे. वाजंत्रीसह डख साहेबाची मिरवणूक चालू आहे. आता शेतकरी चर्चा चालू आहे. आता आधी मारुती मंदिराचे दर्शन घेऊ. आता मारुती मंदिराच्या दिशेने मिरवणूक निघालेली आहे वाजंत्रीसह. शेतकरी मात्र खूप खुश आहेत. आता मारुतीच्या मंदिराच्या दिशेने मिरवणूक निघालेली आहे.
शेतकऱ्याची संख्या पण खूप आहे. आता मारुतीच्या मंदिराजवळ आलेले आहेत डख साहेब. आता मारुती मंदिरात एंट्री झाली, डख साहेबाचं दर्शन पण झालेलं आहे. आता फोटोशूट चालू आहेत शेतकऱ्यांचे. आता दर्ग्यात आलो दर्शनाला. आता दर्ग्यात एंट्री झालेली आहे डख साहेबाची व शेतकरी बी पाठीमागच आहे डख साहेबाच्या. शेतकरी व डख साहेब दर्ग्यात दर्शन घेत आहेत. पोलीस आयुक्त साहेब बी आलेले आहेत. पोलीस आयुक्त साहेब व डख साहेब यांनी दर्शन घेतलेलं आहे, शेतकऱ्यांनी पण घेतलेलं आहे. आता इथलं दर्शन झाल्याच्या नंतर सिद्धी देवस्थान येथे देवीचं दर्शन घ्यायचं आहे. इथलं फोटोशूट चालू आहे शेतकऱ्याचा. तर फोटोशूट झाल्यानंतर आता निघालो देवीच्या दर्शनासाठी मंदिराकडे. इथलं प्राचीन मंदिर आहे देवीचं. हे बघा मंदिर, महासिद्धी देवस्थान भंडारकवठे. डख साहेबांना पोलीस आयुक्तांना दर्शन घेतलेलं आहे, शेतकऱ्याचं बी दर्शन झालेलं आहे. आता इथून निघणार आहोत कार्यक्रमाच्या स्थळी. आता कार्यक्रमाच्या दिशेने निघालेलो आहोत. वाजंत्री मिरवणूक व शेतकरी वर्ग सोबतच आहे. तर हे ठिकाण आहे जीवन विकास प्रशाला भंडारकवठे. इथे कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. शेतकऱ्याची संख्या बी खूप आहे, शालेय विद्यार्थी बी आहेत. स्टेजवर डख साहेबाची एंट्री होत आहे. विद्यार्थी टाळ्याच्या गजरासह डख साहेबाचे स्वागत करीत आहे व शेतकरी बी. डख साहेब स्टेजवर स्थानापन्न झालेले आहेत व इतर मान्यवर पण. आता प्रतिमा पूजन चालू आहे. डख साहेब व पोलीस आयुक्त प्रतिमाला पूजन करत आहेत. प्रतिमाला डख साहेब व पोलीस आयुक्त पूजन करीत आहेत, प्रतिमाला हार घालत आहेत. लगेच प्रतिमा पूजन संपन्न झालं की कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. प्रतिमा पूजन संपन्न झालेलं आहे. आता डख साहेबाचे सत्कार चालू आहे. डख साहेबाचा सत्कार शेतकरी वर्ग करत आहेत. फेटा बांधून डख साहेबाचा सत्कार चालू आहे.
इतर मान्यवर शेतकरी वर्ग खुश झाला आहे मात्र गावात डख साहेब आल्यामुळं. डख साहेबाचा सत्कार चालू आहे. सर्व मान्यवर टाळ्याच्या गजरासह डख साहेबाचं स्वागत करीत आहेत, सत्कार करीत आहेत. आता लगेच विद्यार्थ्याची संख्या बघा खूप आहे व शेतकरी बी पाठीमागं भरपूर बसलेले आहेत. डख साहेबाचा सत्कार संपन्न झालेला आहे. आता डख साहेब मार्गदर्शन करत आहेत. विद्यार्थी लक्ष देऊन व शेतकरी वर्ग लक्ष देऊन डख साहेबाचे भाषण ऐकत आहे. डख साहेब पुरेपूर माहिती देत आहेत. आता डख साहेबाचा कार्यक्रम अशाप्रमाणे येथे कवठे भंडार येथे संपन्न झालेला आहे. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. धन्यवाद.